श्री गणेशाय नम. श्री सरस्वती नम. कुलदेवताय नम. शिवाय नम. करर्धे पूज्य लक्ष्मी, करमध्ये सरस्वती, करमूल्य तव गोविंद गोपाल कृष्ण भगवान की जय. तर मैत्रिणींनो, आज आपण शिव
विचारण्यास सुरुवात केली. भगवान शंकर हे देवी सतीच्या रूपावर भाळले होते, मात्र त्यांनी तसे देवी सतीला दर्शविले होते.
लील अमृतमधली कहाणी ऐकणार आहोत.
काही क्षण निश्चय शांततेने गेले. देवी सती भगवान शंकरांना म्हणाली, आपण माझे मनोइच्छित पूर्ण करू इच्छिता ही माझ्यासाठी पवित्र गोष्ट आहे. आपण मला वर देऊ इच्छिता. मी आता आपल्याकडे असा वर मागते की माझ्या इच्छेनुसार मला पती मिळावा. देवी सती आपल्या मनातील गोष्ट पूर्णपणे सांगण्यास असमर्थ आहे हे लक्षात येताच भगवान शंकर स्वतःहून म्हणाले, देवी सती, तू माझ्याशी विवाह कर. आपण केलेल्या तपस्येचे फळ मिळालेले आहे याची जाणीव होऊन देवी सती अतिशय आनंदित झाली. दक्षकन्या सतीने भगवान शंकरांना वारंवार प्रणाम केला. देवी सती म्हणाली, देवाधिदेव महादेव प्रभू जगतपिता, आपण माझ्याशी विवाह कर इच्छिता ही अतिशय आनंदाची बाब आहे. माझी आपणास अशी विनंती आहे की आपण माझ्या वडिलांना सांगून विवाहित विधीनुसार पाणीग्रहण करावे. देवी सतीचे बोलणे ऐकून भगवान शंकर म्हणाले, देवी सती, तू म्हणतेस त्याप्रमाणेच होईल. भगवान शंकराचे बोलणे संपल्यावर देवी सतीने भगवान शंकरांना प्रणाम केला. अतिशय प्रसन्न वदनाने आणि आनंदित अशा अवस्थेत देवी सती राजा दक्षाच्या महालात आली. भगवान शंकर हे कैलास पर्वतावर आले, मात्र त्याचे ध्यानधारणेत मन लागत नव्हते. दक्षपुत्री सतीचा वियोग भगवान शंकरांना जाणवू लागला. भगवान शंकरांनी मन एकाग्र करून माझे स्मरण केले. भगवान शंकर माझे स्मरण करीत आहेत याची जाणीव होताच मी काही क्षणातच सरस्वतीसह कैलासावर उपस्थित झालो. भगवान शंकर देवी सतीच्या प्रेम फाशात अडकलेले आहेत हेही मी अंतर्यामी शक्तीच्या जोरावर ओळखले. मी समोर उपस्थित आहे हे पाहताच भगवान शंकर म्हणाले, भगवान ब्रह्मदेवा, मी विवाह करण्याचा निश्चय केलेला असून दक्षपुत्री देवी सतीशी विवाह करण्यात उत्सुक आहे. तिने माझी कठोर तपश्चर्या केली आहे. तिचा नंदाव्रताच्या पूर्ततेमुळे ती अतिशय प्रसन्न झाली व तिला प्रत्यक्ष दर्शन दिले आणि तिचे मनोइच्छित पूर्ण करण्याचे वचन दिले. तिच्या मनात काय आहे हे मी अगोदरच ताडलेले होते, मात्र तिच्या मनातील इच्छा तिच्याच मुखातून ऐकण्यासाठी मी उत्सुक होतो.
देवी सती म्हणाली, आपणच माझे पती व्हावे. मीही म्हणालो, तू माझ्याशी विवाह कर. त्याच वेळी दक्षपुत्री देवी सती म्हणाली, माझ्या वडिलांची परवानगी घेतलीच तर मी आपल्याशी विवाह करेन. तिने केलेल्या विनंतीचा मी तत्काळ स्वीकार केला. आता मी तुम्हाला अशी आज्ञा देतो की तुम्ही राजा दक्षाकडे जावे व दक्ष कन्येचा माझ्याशी विवाह व्हावा अशी विनंती करावी. भगवान शंकरांनी दिलेली आज्ञा मी शिरसावत मानली. भगवान शंकरांची आज्ञा ऐकून मी स्वतःला कृतकृत्य समजू लागलो. राजा दक्षाकडे जाण्याअगोदर ब्रह्मदेव भगवान शंकरांना म्हणाले, भगवान, आपण जे आज मला सांगितले आहे त्यावर मी अगोदरच विचार केलेला आहे. राजा दक्षाकडे जाऊन त्या कन्यादान करावे असे सांगण्याची गरज नाही. स्वतः राजा दक्ष आपल्या कन्येचे दान करेल. केवळ तुम्ही आज्ञा औपचारिकता म्हणून राजा दक्षाकडे जाऊन आपला विचार सांगेन. भगवान शंकराशी बोलणे संपल्यावर अत्यंत वेगवान रथात बसून भगवान ब्रह्मदेव दक्षाकडे गेले. देवर्षी नारदांनी ब्रह्मदेवांना विचारले, जेव्हा सती तपश्चर्या पूर्ण करून आपल्या घरी आली तेव्हा दक्षाने काय केले? ब्रह्मदेव म्हणाले, कडक तप करून मनोइच्छित वर मिळवून देवी सती जेव्हा दक्षाच्या महालात आली तेव्हा सर्वप्रथम राजा दक्षाला व आपल्या आईला प्रणाम केला. आपण केलेल्या तपश्चर्येबद्दलची माहिती राजा दक्षाला दिली. देवी सतीच्या मैत्रिणींनीही दक्षाला कन्येने कशा प्रकारे तपश्चर्या केली आणि कोणता वर मिळवला याविषयी सविस्तर माहिती दक्षाला कथन केली. भगवान शंकर देवी सतीवर प्रसन्न झाले व त्यांनी देवी सतीशी विवाह करण्याचा निश्चय केलेला आहे ही माहिती देखील देवी सतीच्या मैत्रिणींनी राजा दक्षाला दिली. राजा दक्ष अतिशय आनंदित झाला. दानशूर म्हणून ख्याती असलेल्या राजा दक्षाने ब्राह्मणांना आणि याचकांना यथोयोग्य दान दिले. आपल्या राज्यातील ज्या गरजू व्यक्ती आहेत, त्यांना कोणताही आधार नाही, अशा व्यक्तींना राजा दक्षाने यथोचित दानधर्म केला. देवी सतीने कौतुक केले. त्यानंतर काही काळ गेल्यावर धर्माचे यथार्थ ज्ञान असलेला राजा म्हणून परिचित असलेल्या राजा दक्षाला आपल्या मुलीचा विवाह भगवान शंकराशी कसा करवून घ्यायचा हा प्रश्न पडला. भगवान शंकर प्रसन्न होऊन पृथ्वी तलावर आले होते. आपल्या पुत्रीला वर देऊन परत गेले. आता पुन्हा त्यांना पृथ्वी तलावर कसे काय आणता येईल? कोणाला शंकरापाशी पाठवणे ही बाब योग्य वाटत नाही.
जर कोणाला पाठवलेच आणि भगवान शंकरांनी आपल्या विनंतीला मान दिला नाही तर अनर्थ घडेल असा विचार करीत चित्तावस्थेत राजा दक्ष बसला असतानाच मी दक्षासमोर उपस्थित झालो. मी आलेलो आहे हे पाहताच राजा दक्षाने मला प्रणाम केला. मला बसण्यासाठी योग्य असे आसन दिले. माझे येण्याचे कारण विचारले. राजा दक्षाने विचारलेल्या सर्व प्रश्नांची उत्तरे मी दिली. मी प्रजापती दक्षाला म्हणालो, भगवान शंकरांनीच मला तुमच्याकडे पाठविले आहे. भगवान शंकर आपल्या पुत्रीशी विवाह करू इच्छित आहे. या संदर्भात मी तुम्हाला योग्य कृती वाटते ती करावी. ज्याप्रमाणे सतीने भगवान शंकराची आराधना केली त्याचप्रमाणे आता शंकर आपली पुत्री प्राप्त व्हावी यासाठी आराधना करीत आहेत. आपले पुत्रीच्या प्रेमफाशात भगवान शंकर अडकलेले आहेत. आता लवकरात लवकर मुहूर्त पाहून भगवान शंकरांशी आपल्या पुत्रीचा विवाह करून द्यावा. मी नारदाला त्याच माझ्याबरोबर घेऊन जातो आणि भगवान शंकरांना येथून घेऊन येतो. माझे बोलणे ऐकून माझा पुत्र असलेला दक्षाला अत्यंत आनंद झाला. राजा दक्षाने माझ्या प्रस्तावाला मान्यता दिली. राजा दक्षाचे होकार ऐकताच अत्यंत हर्षित झालो. काही वेळातच कैलासावर आलो. भगवान शंकर माझीच प्रतीक्षा करीत होते. भगवान शंकरांना मी राजा दक्षाचा होकार कळविला. राजा दक्षाचा होकार ऐकून भगवान शंकर अतिशय प्रसन्न झाले. ब्रह्मदेवामार्फत दक्षाची अनुमती मिळून देवता मुनिषी भगवान शंकराचे दक्षाच्या घरी आगमन. सती आणि शंकराचा विवाह. ब्रह्मदेव नारदाला म्हणाले, राजा दक्षाने दिलेला होकार मी भगवान शंकरांना सांगितला. नारदांनी विचारले, राजा दक्षाचा होकार देवी सतीचा भगवान शंकराशी विवाह करून देण्यास राजा दक्ष तयार आहे, हे तुम्ही भगवान शंकरांना कोणत्या शब्दात सांगितले त्याचे कथन करावे. ब्रह्मदेव म्हणाले, राजा दक्षाचा होकार मी भगवान शंकरांना सांगितला. मी भगवान शंकरांना म्हणालो की राजा दक्षाला आपला संदेश सांगताच तो अत्यंत आनंदित झाला. राजा दक्षाच्या मनात आपल्या पुत्रीचा विवाह भगवान शंकराशी व्हावा असे वाटत होते. मात्र तो कसा घडवून आणायचा याविषयी दक्षाच्या मनात शंका होत्या. मात्र माझ्या आगमनामुळे दक्षाच्या मनात असलेली चिंता दूर झाली. राजा दक्ष म्हणाला, मी देवी सतीचा विवाह भगवान शंकराशी करीत आहे, करीत नाही शंकराशीच सती भगवान शंकरासाठीच निर्माण झालेली आहे. हे साक्षात देवी शिवाचाच अवतार आहे. माझ्या मुलीचे भगवान शंकराशी विवाह व्हावा यासाठी कठोर तपश्चर्या केली. आता भगवान शंकरही देवी सती प्राप्त व्हावी यासाठी कडक तपश्चर्या करीत आहेत. मला कोणत्याही परिस्थितीत देवी सतीचा विवाह भगवान शंकराशीच करून द्यायचा आहे. राजा आपल्या मुलीचा विवाह तुमच्याशीच करून देण्यास तयार आहे. आता आपण शुभमुहूर्तावर राजा दक्षाच्या घरी चलावे आणि देवी सतीशी विवाह करावा. नारदा, माझे बोलणे ऐकून भक्तवत्सल रुद्र लौकिक गतीचा आश्रय घेऊन हसत हसत मला म्हणाले, सृष्टी निर्मात्या ब्रह्मदेवा, मी तुम्ही आणि देवर्षी नारदांना बरोबर घेऊन राजा दक्षाच्या घरी जाऊ. आता आपण नारदाला बोलवा. तसेच मरीची आदी मानसपुत्रांना बोलवा. लवाजम्यासह आपण राजा दक्षाच्या घरी जाऊ. माझे भक्त देखील लवाजम्यात सामील होतील. भगवान शंकरां लवाजम्यात म्हणजे आपण बारात म्हणतो ना, तर ते लवाजम्यात आहे. लवाजम्यात सामील होतील. भगवान शंकराची आज्ञा शिरसावत मानून मी नारदाचे आणि मरीचीचे स्मरण केले. दोघांचे स्मरण करताच तुम्ही दोघे क्षणाचा विलंब न लावता हजर झालात. मी, भगवान शंकर, त्यांचे भक्त आणि अन्य मानवरासहित आम्ही सर्वजण राजा दक्षाच्या घरी जाण्यासाठी निघणार. इतक्यात गरुडावर आरूढ होऊन भगवान विष्णू आपल्या सैनिकासह आमच्या लजव्यात दाखल झाले. चैत्र महिन्यातील शुक्ल पक्ष तृतीयेच्या दिवशी रविवारी पूर्व फाल्गुनी नक्षत्राच्या वेळी भगवान शंकरांनी राजा दक्षाच्या घरी जाण्यास प्रस्थान केले. भगवान शंकर अतिशय शोभून दिसत होते. कैलासावरून विवाह यात्रेला सुरुवात झाली. भगवान शंकराच्या इच्छेप्रमाणे बैल, वाघ, साप, जटा आणि चंद्रकला यापासून योग्य अशी आभूषणे तयार करण्यात आली. स्वयं भगवान शंकर अत्यंत वेगाने मात्र डोलत चालणाऱ्या नंदीवर आरूढ झालेले होते. ब्रह्मा, विष्णू यांच्यासह काही काळातच भगवान शंकर राजा दक्षाच्या घरी गेले. अत्यंत विनयचित्त असलेल्या प्रजापती दक्ष आपल्या नातेवाईकासह भगवान शंकरांना आणण्यासाठी गेले. राजा दक्षाने भगवान शंकरासह आलेल्या समस्त देवदेवतांना यथोचित सत्कार केला. भगवान शंकरांना बसण्यासाठी योग्य असे आसन दिले. शंकराच्या मागल्या बाजूस स्वतःला राजा दक्ष आणि मुनिवर असलेले राजा दक्षाने सर्व उपस्थित मुनिवरांना आणि देवदेवतांना प्रदक्षिणा घातली. भगवान शंकराचे अत्यंत मनोभावाने पूजन केले.
भगवान विष्णू तसेच माझे विधिवत पूजन केले. लग्न सोहळ्यात उपस्थित असलेल्या सर्व पूजनीय व्यक्तींचा यथोचित आदर केला. मरीच तसेच अन्य भक्तीसमवेत वार्तालाप केला. तत्पश्चात ब्रह्मदेवांना विवाहविधी सुरू करावा अशी राजा दक्षाने विनंती केली. राजा दक्षाच्या विनंतीला मान देऊन विवाहासाठी योग्य असा मुहूर्त काढला. योग्य ग्रह नक्षत्राच्या वेळी राजा दक्षाने आपल्या कन्येचा हात भगवान शंकराच्या हाती दिला. शंकरांनी कन्येचा हात भगवान शंकराच्या हाती दिला. शंकरांनी अत्यंत हर्षाने देवी सतीची पाणीग्रहण केले. तत्पश्चात भगवान विष्णूंनी उपस्थित मुनिवरांनी भगवान शंकरांना प्रणाम केला. विवाह प्रसंगाच्या वेळी उपस्थित असलेल्या भगवान शंकरांच्या भक्तगणांनी व मुनींनी आनंदोत्सव सुरू केला. भगवान शंकराच्या हाती आपल्या पुत्रीचा हात देऊन राजा दक्ष कृतार्थ झाला. शिवा आणि शिव प्रसन्न झाले. संपूर्ण विश्व मंगलमय अनिकेत बनले. सती आणि शिवाकडून अग्नि परिक्रमा, विष्णूकडून शिवताचे वर्णन, शिव आणि सतीचा कैलास पर्वतावर आगमन. विवाह प्रसंगाचे वर्णन नारदाला करत होते. ब्रह्मदेव म्हणाले, कन्यादान करण्याच्या प्रसंगी दक्षाला भगवान शंकरांना अनेक वस्तू भेट दिल्या. ब्राह्मणांनी मोठ्या प्रमाणावर भेटवस्तू, धनद्रव्य दिले. त्यानंतर भगवान विष्णू आपल्या पत्नीसह भगवान शंकराजवळ आले. भगवान विष्णू भगवान शंकरांना प्रणाम केला. भगवान विष्णू म्हणाले, भगवान, आपण संपूर्ण जगाचे पिता आहात. आपली पत्नी सती संपूर्ण जगाची माता आहे. आपण दोघे सत्पुरुषांचे कल्याण व्हावे तसेच दुष्टांचा संहार व्हावा यासाठी विविध अवतार धारण करत असता. आपला आणि देवी सतीचा जोडा अतिशय शोभून दिसतोय. श्री विष्णूने भगवान शंकराची स्तुती केली. तत्पश्चात मी देवी सतीकडे आलो व गृहस्थोक्त विधी विस्तारपूर्वक परिपूर्ण असे अग्निकार्य केले. तत्पश्चात माझी ब्राह्मणाची आज्ञा घेऊन शिवा आणि भगवान शंकरांनी विविध अग्निपरिक्रमा केल्या. ज्यावेळी शिवा आणि शिव अग्निपरिक्रमा करत होते त्यावेळी शंकराचे भक्त अत्यानंदिक आनंद व्यक्त करत होते. गायन, वादन, नृत्य असे विविध कार्यक्रम सुरू होते. अग्निपरिक्रमेच्या विधी पूर्ण झाल्यानंतर भगवान विष्णू भगवान शंकराची आज्ञा घेऊन शिवतत्वाचे वर्णन करण्यास सुरुवात केली. भगवान विष्णू म्हणाले, वर्तमान आणि भूतकाळ ही आपली दोन स्वरूपे आहेत. आपले अनेक भागात विभाजन झालेले आहे, तरी आपण एकच आहात. ब्रह्मा, विष्णू आणि महेश ही आपलीच तीन रूपे आहेत. आम्ही आपलाच अंश आहोत.
आपणच आपले नेमके स्वरूप कोणते याचे आकलन करू शकता. शिव कोण, ब्रह्मा कोण, विष्णू कोण त्याचे स्पष्टीकरण आपणच करू शकता. आपणच सगुण निर्गुण आहात. ब्रह्मा, विष्णू आणि रुद्र हे आपलेच अंश आहेत. ज्याप्रमाणे शरीराचे भिन्न अवयव असतात, त्याचप्रमाणे ब्रह्मा, विष्णू आणि रुद्र हे आपलेच अंशपूर्ण अवयव आहेत. आपणच परमेश्वराचे अंश आहोत. भगवान विष्णूंनी केलेली स्तुती ऐकून भगवान शंकर अतिशय प्रसन्न झाले. तत्पश्चात भगवान शंकर ब्रह्मदेवांना म्हणाले, ब्रह्मदेवा, आपण आमचा विवाह विधी अतिशय चांगल्या प्रकारे पार पाडलात. आपण माझे आचार्य आहात. आपण आमचा जो विवाह घडवून आणला, त्याचे पुरोहित्य केले, त्याबद्दल मोबदला म्हणून आपणास काय देऊ? आपण माझ्याकडे योग्य अशी दक्षिणा मागावी. मी आपली कोणतीही इच्छा पूर्ण करू शकतो. आपली कोणतीही मागणी पूर्ण करू शकतो. मला अदेय न देण्यासारखे असे काहीही नाही. भगवान शंकराचे बोलणे ब्रह्मदेवांनी शांत चित्ताने ऐकून घेतले. ब्रह्मदेव म्हणाले, देवेश, आपण मला दक्षिणा देऊ इच्छिता, माझे सन्मान करू इच्छिता, ही माझ्यासाठी अत्यंत आनंदाची गोष्ट आहे. मी आपणाकडे दक्षिणा म्हणून एकच गोष्ट मागतोय, ती म्हणजे आपण वेदीवर नेहमी विराजमान राहावे. इहलोकातील प्रत्येक व्यक्तीला आपले नित्यनेमाने दर्शन घेता यावे. जनसामान्यांच्या आपल्या पापाचे क्षालन करता यावे, यासाठी आपण या वेदीवर विराजमान व्हावे. हीच माझी दक्षिणा असेल. चैत्र महिन्यातील शुक्ल पक्ष चतुर्दशीच्या पूर्व फाल्गुनी नक्षत्राच्या वेळी रविवारी भरदिवसा जी व्यक्ती आपले दर्शन घेईल त्याची सर्व पापे क्षणार्धात नष्ट होतील. पक्ष यशोदशीच्या पूर्व फाल्गुनी नक्षत्राच्या वेळी रविवारी भरदिवसा जी व्यक्ती आपले दर्शन घेईल त्याची सर्व पापे क्षणार्धात नष्ट होतील. त्या व्यक्तीला पुण्यवान समजले जाईल. ज्या भाविकांनी आपले दर्शन घेतले आहे अशा भाविकाच्या रोगाचे निवारण होईल. जी स्त्री दुर्भागी, कुरूप, पुत्रहीन आहे ती देखील केवळ आपल्या दर्शनाने पुण्यप्राप्ती करून घेईल. ब्रह्मदेवाने सांगितलेल्या सर्व गोष्टी, सर्व बाबी शंकराला सुखावह असल्याचे भासत होते. ब्रह्मदेवाचे बोलणे ऐकून भगवान शंकर अतिशय प्रसन्न चित्ताने म्हणाले, ब्रह्मदेवा, तुम्ही म्हणताय त्याचप्रमाणे होईल. तुमच्या म्हणण्यानुसार मी माझ्या पत्नीसह याचे वेदीवर कायम राहू.
राहू असे म्हणून आपल्या पत्नीसह भगवान शंकरांनी आपल्या अंशरूपी आकार धारण केला व मूर्तिरूपात वेदीच्या मध्यभागी कायमस्वरूपी विराजमान झाले. त्यानंतर आपल्या भक्तावर कृपादृष्टी ठेवणाऱ्या भगवान शंकरांनी आपल्या पत्नीला घेऊन कैलास पर्वतावर जाण्याची स्थापना केली. राजा दक्षाने भगवान शंकरांना विनम्र प्रणाम केला. म्हणजे आता तुला सांगतो हे पिंडीचं वर्णन. पत्नी मानव रूपातून ह्या पिंडमध्ये आले. अंशरूप म्हणजे आकार घेतला आणि हे भगवान शंकर आहे आणि पार्वती माता आहे. मध्यभागी म्हणजे हे शिव कायमस्वरूपी विराजमान झाले. त्यानंतर आपल्या भक्तावर कृपादृष्टी ठेवणाऱ्या भगवान शंकरांनी आपल्या पत्नीला घेऊन कैलास पर्वतावर जाण्याचे प्रस्थान केले. राजा दक्षाने भगवान शंकरांना विनम्र प्रणाम केला. शंकराची मनोभावे स्तुती केली. त्यानंतर श्री विष्णू आणि विवाहप्रसंगी उपस्थित असलेल्या विविध देवदेवतांनी, मुनिवरांनी आणि शिवगणांनी शंकराची स्तुती करण्यास प्रारंभ केला. त्यानंतर राजा दक्षाची आज्ञा घेऊन भगवान शंकरांनी आपली पत्नी सती हिला बैलाच्या पाठीवर बसविले. स्वतः देखील बैलाच्या पाठीवर आरूढ झाले. भगवान शंकर आपल्या पत्नीसह हिमालय पर्वताच्या दिशेने निघाले. भगवान शंकराच्या जवळच बसलेली सती आणि वृषभ ही स्त्री अतिशय शोभून दिसत होते. नवदाम्पत्याचे रूप पाहून, नवरदेवाचे रूप पाहून देवादिकांच्या, ऋषीमुनींच्या नजरा जागेवरच खिळल्या होत्या. राजा दक्ष देखील भगवान शंकर आणि सती यांचे रूप पाहून अचंबित झाला. भगवान शंकर हिमालयाकडे वाटचाल करत असताना काही भक्तगण ढोल ताशे वाजवीत होते. राजा दक्ष देखील आपल्या मुलीला पाहण्यासाठी लवाजम्यात सामील झाला होता. मात्र शंकरांनी राजा दक्षाला परत जाण्यास सांगितले. भगवान शंकरांनी विष्णू आणि अन्य देवदेवतांना परत जाण्यास सांगितले. काही कालावधीनंतर भगवान शंकर आपल्या भक्तासह अत्यंत हर्षोल्हासात कैलासावर पोहोचताच भगवान शंकरांनी देवदेवता, मुनिवर आणि भक्तगणांचा आदर सत्कार केला. प्रत्येकाला यथोयोग्य भेटवस्तू दिल्या. तत्पश्चात सर्व भक्तगणांना, देवतांना, मुनिवरांना परत आपल्या धामी सांगितले. भगवान शंकराचे वंदन करून त्यांनी आज्ञा घेऊन भगवान विष्णू आणि अन्य देवदेवता आपापल्या मुळी धामी परत गेल्या. भगवान शंकर कैलास पर्वतावर ब्रह्मा, विष्णू आणि रुद्र याचे स्मरण करत आपल्या पत्नीसह निवास करू लागले.
प्रयाग क्षेत्री जमलेल्या उपस्थित मुनिवरांना सूतजींनी भगवान शंकर आणि देवी सती यांचा विवाहाची सविस्तर माहिती दिली. सूतजी म्हणाले, विवाहप्रसंगी, यज्ञ किंवा कोणत्याही धार्मिक कार्याच्या प्रसंगी, कोणत्याही शुभ कार्याच्या प्रसंगी सुरुवातीला जो भगवान शंकराचे पूजन करून उपरोक्त कथा अतिशय शांतचित्ताने ऐकतो, त्याची सर्व विवाहित कार्य निर्विघ्नपणे पार पडतात. शिवपार्वतीच्या विवाहाचे मुख्य ध्यापन विवाह न झालेले मात्र लवकरच विवाहित वेदीवर चढणारी जी स्त्री ऐकते तिला पुण्यप्रधाम मिळते. पार्वती कोण? स्त्री. दक्ष कोण? ब्रह्मदेवाचा.